मध्यंतरी बार्शी तालुक्यामध्ये पांगरी या ठिकाणी तीस कॉटेजचं आपलं ग्रामीण रुग्णालय होतं आणि त्या ग्रामीण रुग्णालयांचं एक उपजिल्हा रुग्णालय या श्रेणीमध्ये रूपांतर व्हावं आणि त्या ठिकाणी एक trauma unit, trauma care centre युनिटचं त्या ठिकाणी काम व्हावं या दृष्टिकोनातून सातत्यानं सर्वांचेच प्रयत्न या ठिकाणी होते. आदरणीय त्या काळचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांच्या कारकिर्दीमध्ये ते ग्रामीण रुग्णालय सुरू झालेलं होतं. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे चाळीस वर्ष होऊन गेली त्याला आणि तिथली इमारत वगैरे सगळी राहण्याची व्यवस्था नव्हती, पडझड झालेली होती. तिथल्या ग्रामीण रुग्णालयाची पण फार मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये जागाही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि सर्व स्तरातून पांगरी ग्रामपंचायत, सर्व आदरणीय अनिल पाटील साहेब, गरड सर, सरपंच तिथले किंवा त्या पांगरी भागातील पंचक्रोशीतील सर्व जुनी जाणती मंडळी या सर्वांचं सातत्यानं प्रयत्न असायचा की पांगरीचं ते ग्रामीण रुग्णालय त्याची कोटाची क्षमता वाढवा, एक शंभरची मागणी त्यांची असायची. परंतु या ठिकाणी आम्ही जवळपास दोन वेळेस त्या ठिकाणी बैठका घेतल्या. आपल्याला सर्व पत्रकार बांधवही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी माननीय देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब झाले, आता अजितदादाही बरोबर आहेत. आणि या सातत्यानं सर्वांनी या बार्शी तालुक्यावरती लक्ष केंद्रित केलं आणि सातत्यानं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. आणि त्याचाच भाग म्हणून ज्यावेळेस ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण बैठक आयोजित केली, सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणचे सगळा स्टाफ, पांगरीतील सर्व पदाधिकारी आणि त्यावेळेस योगायोगानं आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांचा फोन आला, तोही आपण लाईव्ह केला. आणि माझ्या माहितीप्रमाणे या गोष्टीला एक वीस साधारण एक पंधरा ते वीस दिवस होऊन गेले आणि त्यावेळेस माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी शब्द दिलेला होता, कारण या अगोदरही फडणवीस साहेब आणि तानाजी सावंत साहेब आणि आम्ही असताना चर्चा झाली होती, त्यांच्या कानावरती हा विषय घातला होता, त्यांना निवेदन दिलेलं होतं की पांगरीचं जे तीस कॉटाचं ग्रामीण रुग्णालय तो नॅशनल हायवेचा रस्ता आहे, त्या ठिकाणी ट्रॉमा सेंटर व्हावं आणि त्याची क्षमता वाढवावी आणि तिथल्या जे कर्मचारी डॉक्टर्स राहतात त्यांच्या रूमची, त्यांच्या क्वार्टरची चांगली व्यवस्था व्हावी या पद्धतीने आपण प्रयत्न करत होतो. आणि त्या दृष्टिकोनातून सगळा प्रस्ताव आपण शासन दरबारी पाठवला. पाठवलेला माननीय मुख्यमंत्री साहेबांची गेल्या एक पाच दिवसापूर्वी सही झाली, तशा पद्धतीचा निरोपही मला आला. आणि काल मी मुंबईला असताना माननीय तानाजी साहेब सावंत यांचीही भेट घेतली आणि त्यांनी तातडीनं जी आर काढावा, मंजुरीचं पत्र मिळावं अशा सूचना संबंधित त्यांना त्या ठिकाणी दिल्यानंतर काल चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या रोजी हा जी आर प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये ग्रामीण रुग्णालय पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचे पन्नास खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन इमारतीचे बांधकाम करणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, चव्वेचाळीस कोटी चार हजार रुपये या ठिकाणी मंजुरी मिळाली. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे नवीन ट्रामा केअर युनिटचे बांधकाम करणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, नऊ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये त्याला या ठिकाणी मंजुरी मिळाली आहे. ग्रामीण रुग्णालय पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी यांच्यासाठी शासकीय निवासस्थानकांचे बांधकाम करणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, अकरा कोटी शहाण्णव लाख रुपये. असे जवळपास पासष्ट कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. हे जे सगळं नकाशे वगैरे सगळे प्रक्रिया पूर्ण होऊन शासन दरबारी सगळे डिझाईन वगैरे गेलेले. लवकरच चव्वेचाळीस कोटीचा जो विषय आहे तो हाय पॉवर कमिटीकडे जाईल, त्याची मान्यता मिळेल आणि त्यानंतर मग कालांतरानं सगळ्या निविदा प्रक्रिया करून एक पाच सहा महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा आता या आचारसंहितेचा काळ सुरू आहे, लोकसभा आणि विधानसभेच्या मध्यंतरी तरी किंवा विधानसभेनंतर प्रत्यक्ष कामाला या ठिकाणी सुरुवात होईल. या सगळ्या मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर वैरागला सुद्धा आपण ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, त्याची सुद्धा सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि प्रशिक्षण केंद्र जे मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत वैरागला मंजूर झालेले आहे, त्या ठिकाणी प्रशिक्षण जे मेडिकल कॉलेजला विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांना प्रशिक्षण देत असताना त्यांनी तिथल्या रुग्णावरती उपचार करायचा अशा पद्धतीचं ते <clears throat> प्रशिक्षण केंद्र आहे. त्याची सुद्धा सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु जागेची तांत्रिक अडचण, आता ह्या जागेचा विषय कुठला अडचणीचा नाही. बार्शीतलं शंभर कॉटेजचं आपण उपजिल्हा रुग्णालय पाठीमागच मंजूर केलं, त्याचं प्रत्यक्ष काम सुरू आहे, तेही काम लवकरात लवकर सुरू होईल. आणि वैरागचं सुद्धा माननीय मुश्रीफ साहेब आणि तानाजी सावंत साहेब यांची संयुक्त बैठक पुढच्या आठवड्यामध्ये बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये जागेचा तिढा सुटन. आताच मी प्रांत साहेबांना बोललो की जागेचा प्रश्न सोडवण्याकरता सगळी जी शासकीय टिप्पणी जी प्रक्रिया आहे ती युद्ध पातळीवरती चालू आहे, त्याचा सुद्धा प्रश्न सुटल. आणि पाच एकर जी जागा आहे, उच्च वैद्यकीय शिक्षण खात्याची जागा आहे मेडिकल कॉलेज अंतर्गत, त्या जागेतली तीन एकर जमीन आपण ग्रामीण रुग्णालयाला देतो आणि दोन एकर प्रशिक्षण केंद्राला ठेवतोय. अशा पद्धतीने तोही तिढा सुटन आणि वैरागला सुद्धा लवकरात लवकर या ग्रामीण रुग्णालयाच्या आणि प्रशिक्षण केंद्राच्या कामाला सुरुवात होईल. अशा रीतीनं सर्वात एक आनंदाची बातमी की पांगरी पांगरीतला पंचक्रोशीतला सगळा भाग आणि मराठवाड्याचं प्रवेशद्वार, आणि सगळ्यात महत्वाचा विषय की आता येरमाळा ते कुसळंब हा रोड एकदम झालेला व्यवस्थित. त्याचबरोबर आपलाही जवळपास आता टेंभुर्णी, कुर्डवाडी, बार्शी, येडशी असाच पुढे तो लातूरपर्यंत जातोय आणि तोही एक स्टार रोड झालेला आहे. आता दहा मीटरनं काम चालू आहे, जवळपास टेंभुर्णी पासून कुसळमपर्यंत होत आलेलं आहे. कुसळम ते येडशी त्याची निविदा प्राप्त झालेली आहे, तेही काम पूर्ण होईल. आणि भविष्य काळामध्ये फोर लेनचा रस्ता लातूर ते टेंभुर्णी हा डीपीआर बनवलेला आहे, तेही काम तातडीनं सुरू होणार आहे. आणि मग सोलापूर रस्ता असेल, धाराशिव रस्ता असेल, त्याचबरोबर भविष्यातला आता हॅम मधून तुळजापूर रस्त्याची पण मंजुरी लवकरच येईल. आणि हा जो रस्ता आहे आपला नॅशनल हायवे, यामुळं जे अपघाताचं प्रमाण आहे, एकतर डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे या ठिकाणी ट्रॉमा केअर सेंटर त्या ठिकाणी झालेलं आहे आणि शासकीय पण पांगरीमध्ये सुविधा होते, यामुळे या ठिकाणी भविष्य काळामध्ये कुठली दुर्घटना घडू नये, परंतु दुर्घटना जर घडली तर तातडीचे उपचार व्हावे या दृष्टिकोनातून आपण हा प्रयत्न यशस्वी प्रयत्न केलेला आहे, त्याला यश आलेलं आहे. याबद्दल मी या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असणारे एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा साहेब आणि खास करून आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब या सर्वांचं या ठिकाणी बार्शी तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणखीनही मी गेल्या आठवड्यात सांगितल्याप्रमाणे आता मला वाटतंय बहुतेक मला रोज पत्रकार परिषद घेऊन रोज एक आनंदाची बातमी द्यावी लागेल. उद्याही आणखीन नगरपालिकेला जो निधी प्राप्त झालेला आहे त्याच्या ऑर्डर आलेले आहेत, एक ऑर्डर याची शिल्लक आहे, ती आल्यानंतर उद्या एक पाच पन्नास कोटीचा आणखीन एक डिक्लरेशन उद्या होऊन जाईल. त्यानंतर आणखीन पुढच्या एक चार आठ दिवसामध्ये काय घडामोडी वेगवान घडत आहेत, त्या ठिकाणी पण चांगला निधी या ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागाला प्राप्त होणार आहे. गोरवाड्याच्या बंधाऱ्याच्या बाबतीमधला विषय तोही पुढे येईल, साठवण तलावामधला विषय पुढे येईल. अशा रीतीनं बजेटमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आपली तरतूद या ठिकाणी होणार आहे. आणि खास करून जे सर्वांचं स्वप्न होतं, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, ज्यांची एकोणीस फेब्रुवारीला आपण अत्यंत मोठ्या एक उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करतो असं आपल्या सर्वांचा आराध्य छत्रपती शिवरायांच्या जो अश्वरूढ पुतळा केलेला आहे ह्याचा आणि उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं कालच मी फडणवीस साहेबांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं की राजभाऊ, आता ह्या वर्षीची माझी शिवजयंती बार्शीमध्ये मी साजरी करणार आहे. लवकरच ते बार्शीला एकोणीस तारखेला येतील, पुतळ्याचं पण अनावर होईल, उपसा सिंचनचं पण उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल आणि एक जोरदार सभाही या ठिकाणी आम्ही त्यांची या ठिकाणी आयोजित करतोय. आमचा प्रयत्न आहे की या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जे वंशज आहेत उदयनराजे भोसले भोसले महाराज, त्याचबरोबर संभाजीराजे भोसले महाराज, शिवेंद्रराजे भोसले महाराज, त्याचबरोबर रणजित निंबाळकर साहेब निंबाळकर घराण्यातून, जाधव घराण्यातून सुद्धा राष्ट्रमाता जिजाऊंच्या घराण्यातले सुद्धा दोन घराणे, त्यांच्या सुद्धा घराण्यातले दोन वारस या ठिकाणी यावे असं आमचं नियोजन आहे. सई बाईंच्या घराण्यातले सुद्धा निंबाळकर घराण्यातले वारस या ठिकाणी यावे, छत्रपती शिवरायांचे वारस यावे. सर्व राजघराण्यांनी या दिमागदार होणाऱ्या सोहळ्यास उपस्थिती दाखवावी अशी आमची अपेक्षा आहे आणि तसं मी त्यांच्या फोनवरती संपर्कात आहे. रणजित निंबाळकर साहेबांचा माझा सकाळी फोन झालेला आहे, थोड्या वेळाने पण फोन होईल आणि मी सर्व राजांची भेट घेण्याकरता स्वतः जाणार आहे आणि त्यांना निमंत्रित करून बार्शीमध्ये येण्याचं आमंत्रण ही त्यांना देत आहे. वेळ संध्याकाळपर्यंत फायनल, एकोणीस तारीख फायनल आहे, म्हणजे वेळ दुपारची का संध्याकाळची हा आज राज्यसभेचे फॉर्म भरायचे साहेब त्याच्यामध्ये व्यस्त आहेत, त्यांचे ती काय काम झाल्यानंतर बैठक होऊन तारीख आपल्याला वेळ तारीख तर दिली, वेळ थोड्या वेळानं आपल्याला कळत.
रस्त्याच्या अनुषंगाने पुढं एक एक पुढं एकेरी मार्ग आहे एका ठिकाणी. बऱ्याच दिवसापासून, पाच वर्षापासून ते गेले आणि वाहतुकीच्या जवळ पुलाचं काम पण बऱ्याच दिवसापासून चाललं आहे. अनेक दिवसापासून त्याबाबत आंदोलन होत आहे. तर हे हे काम का रखडलंय, किती दिवसात पूर्ण होईल?
त्या दिवशीच मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला तंबी दिलेल्या अधिकाऱ्यांना पण बोललोय. वारंवार त्या ठिकाणचा पूल आणि शेतकऱ्यांचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचे बऱ्याच अंशी वाद त्या ठिकाणी निर्माण झाले. मीही समक्ष जाऊन आलो की ते जे रस्ता आहे, जे पश्चिम बाजू आहे त्या पश्चिम बाजूला एक तलावाचं स्वरूप येत आहे, त्यामुळे तो पाण्याचा निचरा करून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचं पण नुकसान होणार नाही या दृष्टिकोनातून मी स्वतः जाऊन आलेलो आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरनं पण तयारी तशी, एकतर तो कॉन्ट्रॅक्टर बादच आहे, म्हणजे मी काय त्याचं समर्थन करणार नाही, अत्यंत निष्काळजीपणानं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु आता काम थोडे थोडे तुकडे राहिले आहेत, आता तेवढ्या करता त्याला टर्मिनेट करणं वगैरे ही काही परवडणारी बाब नाही किंवा लवकर काम होण्याच्या दृष्टिकोनातून योग्य होणार नाही, त्यामुळे त्याच्याच थोडं तंबी देऊन ते काम आपण लवकरात लवकर करून घेऊ. आणि दुसरा मुद्दा आता सांगितल्याप्रमाणे उसळण ते येडशी त्याचं पण निविदा प्राप्त झाले, ते पण दहा मीटरचे आणि काम येडशीपर्यंत आपलं क्लिअर होऊन जाईल.
काय येणार आणखी कमी जास्त?
चांगलं आहे. काय राहिलं?
हे सगळे.